ओझर टाऊनशिपमध्ये श्री साई मंदिर व जगन्नाथ भगवान मंदिराचे भूमिपूजन संपन्न. एच एल व्यवस्थापनाच्या परवानगीनंतर ओझर टाऊनशिप गणपती मंदिर कॉम्प्लेक्समध्ये लोकसहभागातून उभारण्यात येणाऱ्या साईबाबा मंदिर व जगन्नाथ भगवान मंदिराचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. ओझर टाऊनशिपमधील गणपती मंदिर कॉम्प्लेक्समध्ये सर्व देवी देवतांचे मंदिरे आहेत, फक्त श्री साईबाबा व जगन्नाथ भगवानाचे मंदिर नव्हते. त्यामुळे येथे लोकवर्गणी व लोकसहभागातून श्री साईबाबा व जगन्नाथ भगवान यांच्या मंदिराची उभारणी व्हावी अशी मागणी ओझर व ओझर टाऊनशिपमधील श्री साई भक्त व जगन्नाथ भक्तांसह नागरिकांतर्फे कामगार संघटनेच्या माध्यमातून व्यवस्थापनाकडे अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. शेवटी त्या मागणीला यश आले व व्यवस्थापनाने दोन्ही मंदिर उभारणीस परवानगी दिली. त्यानंतर गणपती मंदिर कॉम्प्लेक्समध्ये श्री साईबाबा मंदिर व जगन्नाथ मंदिराचे भूमिपूजन एच एलचे कार्यकारी संचालक साकेत चतुर्वेदी, सर्व व्यवस्थापक सुब्रतो मंडल, सर्व व्यवस्थापक वरिंदर सर, कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिल मंडलिक, सरचिटणीस संजय कुटे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी एच आर विभागाचे एजीएम, डीजीएम तसेच विविध विभागांचे एजीएम, डीजीएम, कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सिव्हिल डिपार्टमेंटचे अधिकारी उखांडे, हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे कुंभारे सर यांच्यासह कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.